होममेकर महादेवीज लाईफमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेंगा पोळी कशी करायची आज बघूया आपण. तर मग आमच्या इथे ताई येतात कपडे धुण्यासाठी, त्यांनी मला हे सांगितले रेसिपी, तर मी बाळासाठी करत आहे. तर बाळाला एकदा करून दिली, त्याला आवडली खूप, मग परत एकदा करत आहे मी. सकाळी चपातीचं पीठ उरलं होतं, म्हणजे मी मुद्दामच ठेवलं दुपारी 12ला करायला पाहिजे बाळासाठी म्हणून. तर असे गोल गोल त्याचे हे करून घेतले आणि त्याच्यामध्ये शेंगा आणि गूळची पावडर जी मिक्सरला लावली होती ती अशी भरून घेतली आणि त्यानंतर त्याचं गोळा तयार केला पूर्णपणे आणि त्यानंतर छान असं लाटून घेतलं मी. तर खूप छान पद्धतीनं लाटलं जातं आणि इतकी टम्म अशी फुगते की प्रत्येक शेंगापोळी ही फुगतेच फुगते. तर मी आधी पण केली होती, त्यावेळेला पण फुगली होती आणि आत्ता पण फुगली होती, तुम्हाला दाखवते मी. तर आता सकाळचंच पीठ वगैरे सगळं ठेवलं आहे. तर 10ला त्यांचे बाबा गेले, 9:30-10ला ऑफिसला. तर फ्रीजमध्ये मी ठेवलं होतं आणि आता तेच 12ला बाळाला करून देत आहे. तर छोट्या छोट्या पोळ्या करायच्या, जास्त मोठ्या नाही करायच्या आणि पातळ अशी छान झाली आहे. तर स्वयंपाकातलं मला जास्त जमत नाही, पण आता काही काही करत आहे, तर मला थोडं एक्सपर्ट होत आहे आता. तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली ही पोळी. आणि मी दुसरी वेळ करत आहे. तर आता मी परत तव्यामध्ये गरम तवा केला आणि त्यावरती पोळी टाकली. तर तो आधीपासून बाळ आधीपासूनच गूळ आणि पोळी खात होता सेपरेट सेपरेट तुपामध्ये लावून. तर मी आता हे शेंगापोळी असं करून बघितले, कारण का खूप मेसी होतं नाही तर सगळं. हे शेंगापोळी दिलं की तेवढं मेसी होत नाही. आणि हे आता दुसऱ्या बाजूला परतलेलं आहे. तर थोडं तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता. आणि आता बघा तुम्ही फुगायला लागलेली आहे मस्त अशी. तर मला तरी खूप छान वाटली रेसिपी आणि टेस्ट पण एकदम भारी आली. तर कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ते. आणि त्या ताईला पण thank you. तर ताईंना पण म्हटलं की अजून अशा रेसिपीज असल्या तर मला सांगा बाळासाठी, कारण का तो एकच आयटम खाऊन खाऊन कंटाळणार, त्यामुळे वेगवेगळं काहीतरी करत राहायचं. तर शेंगाचा लाडू केला तरी तो असं हाताने फोडून टाकतो शेंगाचा लाडू. तर आणि शेंगा जर अशाच दिला तर तो चावतो चावतो आणि सगळे तोंडातले काढून टाकतो बाहेर. पूर्णपणे अजून चावता येत नाही, पण खायचा प्रयत्न करत असतो. तर अशी ही आयडिया मला मस्त वाटली, कारण का पोळीमध्ये घातल्यानंतर ते म्हणजे बाद पण होणार नाही आणि इकडे तिकडे मेसी पण होणार नाही. तर पसारा आवरताना पण खाताना मला बरं झालं, कारण का खूप असं पसारा नाही झाला. तो टाकला तरी पण असे तुकडेच पडणार, त्यामुळं खूप छान वाटली ही रेसिपी मला. आता तुम्हाला मी कट करून दाखवते आणि एकदम सॉफ्ट पण झाले आहेत. तुम्हाला आता गूळ आणि शेंगा दिसत असेल याच्यातलं, एकदम कलर चेंज झाला आहे बघा, ते सगळं गूळ आहे. तर खूप छान असं सगळीकडे पसरलं होतं गूळ. आणि हे बघा शेंगा आणि गूळ किती मस्त लागलेला आहे चपातीला. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटते ती. Thank you for watching.